चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
कशाला उगीच लोकांना बहिरं करायचं काम करताय उगीच तुम्ही. तुम्ही लोकांना असे कानठळ्या बसून जर बहिरं केलं तर तुम्हाला कोण मतं देईल मग? काय, त्यामुळे जे काय आहे ते शांततेनं वाजवत बसा तुम्ही. काय, काही हरकत नाही. निवडून येणं फार कठीण आहे, पण वाजवीत बसायला काय हरकत आहे? वाजवू द्या तुतारी, हरकत नाही. काय?
40 वर्षानंतर स्वतः पवार साहेब रायगडवर डोलीवर बसून पक्षाच्या याच्यासाठी
चिन्हाच्या उद्घाटनासाठी गेले, तर यावर राज ठाकरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी टीका केली.
काय?
किंवा 40 वर्षानंतर रायगड आठवलं
<laughs> काय सांगू त्याच्यावर? ठीक आहे, आता या एवढ्या वयामध्ये आणि एवढ्या अडचणी असताना पायाचे वगैरे जाणे, तरीसुद्धा तिथे ते गेलेत. काय, हे माझ्या दृष्टीनं तर ठीक आहे, कौतुकास्पद आहे की तिथे जाणंसुद्धा त्यांनी. आता तिथे जाण्याने उपयोग किती होईल हा भाग निराळा आहे, पण ते गेले स्वतः, काय याबद्दल त्यांचं कौतुक करायला पाहिजे. असं आहे ना की एकूण काहीतरी 10 मतदारसंघावर अजित पवार गटाने दावा केलेला आहे. काय, आता ते याची चर्चा जी आहे ही मीडियात करण्यासारखी गोष्ट नाही आहे. ते जे आहेत बसतील एकत्रित आणि महायुती जी आहे मग ठरवेल कोणाला कुठली जागा, किती जागा, हे तिथे ठरेल. ती गोष्ट मला असं वाटतं की मीडियामध्ये चर्चा करण्यासारखी नाही.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.